महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी त्र्यंबकेश्वर येथे भेट दिली. भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर मंडलाच्या वतीने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पुण्यनगरीत त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आदिवासी मुलींच्या वसतिगृहात भेट देऊन विद्यार्थिनींशी संवाद साधलाय व तेथील सोयी सुविधा यांची माहिती घेतली. भारतीय जनता पार्टीचे त्र्यंबकेश्वर शहराचे सरचिटणीस सचिन शुक्ल यांच्या निवासस्थानी भेट दिली. याप्रसंगी सचिन शुक्ल यांच्या वतीने आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, तालुकाध्यक्ष विष्णू दोबाडे, जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, मंत्री महोदय यांचे सचिव ND Gavit, Trimbakeshwar शहराध्यक्ष प्रशांत बागडे, तालुका सरचिटणीस कैलास बोडके, भावेश शिखरे, कामगार आघाडी तालुकाध्यक्ष संतोष भालेराव, शहर सरचिटणीस रामचंद्र गुंड, सुयोग शिखरे, श्रीराज कान्नव, संकेत टोके, बाळू कानकाटे, कल्पेश दोबाडे, नगरसेवक कैलास सोथे, युवा नेते धनंजय मोरे, राहुल खत्री, ऋषिकेश देवकुटे, निषाद चांदवडकर हे उपस्थित होते.